यहोवा देव मोशेला म्हणाला, मी तुझ्यापुढे माझ्या दूताला पाठवतो, त्याच्यापुढे सावध राहा आणि त्याचा शब्द ऐका. त्याच्याविरुद्ध बंड करू नका, कारण तो तुमच्या अपराधांची क्षमा करणार नाही. कारण यहोवा देव म्हणतो, माझे नाव त्याच्या ठाई आहे. मी आज्ञा दिल्यामुळे तो ते तुम्हाला कळवतो. निर्गम अध्याय 23 ओवी 20-30. यहोवा देवाने इस्राएली लोकांस मोशेद्वारे 10 आज्ञा व नियम दिले. त्यानंतर त्याने मोशेला सांगितले, पहा, वाटेत तुला राखायला आणि जे ठिकाण मी तयार केले आहे त्यात तुला पोहोचवायला मी तुझ्यापुढे माझ्या दूताला पाठवतो. त्याच्यापुढे सावध राहा आणि त्याचा शब्द ऐका. त्याच्याविरुद्ध बंड करू नका, कारण तो तुमच्या अपराधांची क्षमा करणार नाही. कारण यहोवा देव म्हणतो, माझे नाव त्याच्या ठाई आहे. मी आज्ञा दिल्यामुळे तो ते तुम्हाला कळवतो. पण जर तुम्ही त्याची वाणी खरोखर ऐकाल आणि मी जे त्याला बोलले त्याप्रमाणे सर्व कराल, तर मी तुमच्या वैऱ्याला माझा वैरी समजेन आणि तुमच्या विरोधकांचा मी विरोध करेन. मत्तय अध्याय 12 ओवी 31-32. येशू ख्रिस्त म्हणतो, प्रत्येक पाप व दुर्भाषण याची माणसात क्षमा होईल, परंतु पवित्र आत्म्याविरुद्ध जे दुर्भाषण त्याची क्षमा होणार नाही. आणि मनुष्याच्या पुत्राच्या विरुद्ध जो कोणी काही शब्द बोलेल त्याची त्याला क्षमा होईल, परंतु जो कोणी पवित्र आत्म्याविरुद्ध बोलेल त्याला त्याची क्षमा होणार नाही, कारण यहोवा देवाचे नाव त्याच्या ठाई आहे. यहोवा देव म्हणतो, माझा दूत तुमच्यापुढे जाईल आणि तो तुम्हाला अमोरी, हित्ती व परिज्जी व कनानी, हिब्बी व यबूसी यांच्यामध्ये नेऊन पोचवील आणि तेथे मी त्यांना शोधून टाकीन. तुम्ही तेथे त्यांच्या देवांच्या पाया पडू नका व त्याची सेवा करू नका, त्यांच्या कामाप्रमाणे कामे करू नका, तर तुम्ही त्यांना अगदी पाडून टाका आणि त्याचे पूजायचे स्तंभ अगदी फोडून टाका. तुम्ही यहोवा तुमचा देव याचीच सेवा करा. तसे केल्यास तो तुमच्या भाकरीला व तुमच्या पाण्याला आशीर्वाद देईल आणि यहोवा देव तुमच्यातून सर्व रोग दूर करेल. तुमच्या देशात कोणाचा गर्भपात होणार नाही किंवा कोणी वांझ असणार नाही. तुमच्या दिवसाची संख्या मी पूर्ण करेन. मी आपले भय तुमच्यापुढे पाठवीन असे यहोवा देव म्हणतो. आणि ज्या लोकांवर युद्ध करायला तुम्ही जाल त्या सर्वांचा यहोवा देव नाश करेल आणि तुमचे सर्व वैरी तुमच्यापुढे पाठ फिरवतील असे यहोवा देव करेल. आणि तुम्ही ज्याच्याशी लढाई करायला जात आहात त्यांच्यापुढे गांधील माशा पाठवीन आणि त्या तुमच्या शत्रूला तुमच्यापुढून पिटून लावतील. देश ओसाड होईल व रानातले पशु फार होऊन तुमच्यावर येतील. म्हणून यहोवा देव एकाच वर्षात त्यांना तुमच्यापुढून घालवणार नाही. यहोवा देव त्यांना तुमच्यापुढून थोडे थोडे घालवीत जाईल. तोपर्यंत सफल होऊन मी वचन दिलेला देश तुम्ही वतन करून घ्या असे यहोवा देव आज्ञा करतो. यहोवा देवाने ज्या कोणाला पवित्र आत्मा दिला आहे तो यहोवा देवाच्या आज्ञेप्रमाणे माणसाशी बोलतो व जे काही सत्य आहे तो यहोवा देवाकडून परवानगी घेऊन त्याला उलगडा करत असतो. त्यामुळे त्याचा अनादर करू नये. अनादर केल्यास यहोवा देवाच्या आज्ञेप्रमाणे तो आपल्याला क्षमा करणार नाही. म्हणून आपण एकच यहोवा देवाला भजूया व आपल्या विनंत्या येशू ख्रिस्ताच्या मध्यस्थीने यहोवा देवाकडे मांडूया, म्हणजे तो आपल्या विनंत्या मान्य करील. हालेलुया, आमेन. यहोवा देवाचा सेवक Anthony John Pereira, Pereira Builders. Praise God. Hallelujah.